पाटलाचं करायचं काय? अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. हेमंत पाटलाचं करायचं काय? हेमंत पाटलाचं करायचं काय? हेमंत भडव्याचं करायचं काय? हेमंत भडव्याचं करायचं काय? हेमंत भडव्याचं करायचं काय? जय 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 भीम.
समाजाच्या वतीने दिव्यात आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी विधिमंडळामध्ये ॲट्रॉसिटी कायदा व परभणीतील आंदोलकांना अर्बन नक्षलवादी बोलून तमाम अनुसूचित जाती जमातीतील लोकांच्या भावना व आंबेडकरी बौद्ध समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रभर निषेध आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच आज एक भाग म्हणून दिव्यातील सर्व आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, अनुसूचित जाती जमातीतील लोकांच्या वतीने आज आम्ही हेमंत पाटील यांचा निषेध करण्यासाठी आज येथे आम्ही जमलेलो आहोत व आज आंबेडकरी समाजाच्या वतीने हेमंत पाटलाचा इथे जाहीर निषेध करण्यात आलेला आहे व त्यांच्या फोटोला जोडो मारून आज आम्ही आमच्या इथे निषेध नोंदवलेला आहे.
त्यांना राजीनाम्याची मागणी करते.
हेमंत पाटलाचा राजीनामा, आमदार हेमंत पाटील याचा राजीनामा.
बोलतो ना. हे पहा, आज बाबासाहेबाच्या संविधानावरती हा जो कोण बडवा पाटील आहे, यांनी बौद्ध समाजाच्या विरोधात गरळ ओकलेली आहे संसद भवनामध्ये तेव्हा आणि आम्हाला नक्सलाईट बोललेलं आहे. बुद्धांचा फोटो घेऊन वारीमध्ये जाणं किंवा निळा झेंडा घेऊन हाती राहणं, या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, या भारताचं संविधान लिहिलं आणि त्याच संविधानाच्या आज्ञेमध्ये आम्ही वागतो, पाळतो आणि आम्हाला नक्सलाईट बोललं जातं. अशा या भडव्याला पहिला तिथून राजीनामा त्याचा दिला पाहिजे, एवढंच करतो आणि आम्ही त्याचा दिव्या शहरामधून निषेध, निषेध, निषेध करतो. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. हेमंत भडव्याचं करायचं काय? हेमंत भडव्याचं करायचं काय? हेमंत भडव्याचं करायचं काय?